राहतात शहरातील तहसील कार्यालयाच्या इरिगेशन बंगल्याजवळील उसाच्या शेतात मृतदेह आढळून आल्यानं राहता शहरात खळबळ उडाली दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार त्रिस पासून गौरव शिरसाट बेपत्ता असल्याची तक्रार राहता पोलीस ठाण्यात गौरव शिरसाट यांच्या वडिलांनी दाखल केली होती त्या दरम्यान पोलिसांनी गौरव यांचा शोध घेण्यास सुरुवात केली तर चौदा नोव्हेंबरपासून त्याचा मित्र किरण मोरे देखील घरी आला नसल्याचं पोलिसांना माहिती मिळाल्यानं पोलिसांनी किरण मोरे याला चौकशी करता ताब्यात घेतलं असता त्यानं इरिगेशन बंगल्यात लाकडी दाणक्यांना मारहाण करून गळा दाबून मारून उसात गौरव शिरसाट याला टाकले असल्याचे सांगितले त्यानुसार पोलिसांनी उसात जाऊन गौरव शिरसाट याचा मृतदेह असल्याची खात्री केली असता मृतदेह हा पूर्णपणे डिकंपोज झाला असल्याचे निदर्शनास त्यामुळे जागीच शविच्छेदन करावे लागले आरोपी किरण मोरे हा गीतगंगा हॉटेलच्या समोर राहत असल्याचे गौरव शिरसाट याच्या भाजीनं सांगितले त्यानुसार आरोपी किरण मोरे विरोधात बाधवी कलम तीनशे दोन दोनशे एक प्रमाणे गुन्हा नोंद करून आरोपीस अटक करण्यात आली आहे सदर घटनेमध्ये अहमदनगर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या सूचना मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर स्वाती भोर यांच्या मार्गदर्शनानुसार शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप मिटके सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास बाग यांच्या मार्गदर्शनाखाली राहता पोलीस स्टेशनचे कमलाकर चौधरी पोलीस कॉन्स्टेबल प्रभाकर शिरसाड पोलीस कॉन्स्टेबल सुधाकर काळोखे पोलीस कॉन्स्टेबल अशोक झिने नरवडे आणि मालनकर यांनी आरोपी पकडण्याची कामगिरी केली आहे याविषयी डीवायएसपी संदीप मिटके यांनी अधिक सांगितलं नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी गौरव पंडित शिरसाट हे त्या दिवसापासून मिसिंग असल्याबाबतची खबर त्यांचे वडील पंडित पुंजाजी शिरसाट यांनी राहता पोलीस स्टेशन येथे तेरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी दाखल केलेली होती सदन मिसिंगचा तपास करत असताना तांत्रिक विश्लेषण गोपनीय बातमीदार याच्या आधारे पोलिसांना सदर मिसिंग व्यक्तीसोबत घातपात झालेले असण्याची शक्यता आहे असा संशय निर्माण झाला त्यामध्ये संशयित आरोपी किरण बबन मोरे हा घटना घडलेल्या दिवसापासून मिसिंग होता पोलीस वेळोवेळी त्याचं मोबाईल लोकेशन काढत होती बरस काळ तो राज्याच्या बाहेर होता त्यानंतर त्याला दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी पोलिसांनी ताब्यात घेऊन विचारपूस केली असतात त्यांनी कबुली दिली की त्यांनी मिसिंग व्यक्ती गौरव पंडित शिरसाट याचा खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने त्याचं प्रेत हे इरिगेशन बंगल्याच्या पाठीमागे राहता या ठिकाणी टाकलेला आहे त्या अनुषंगाने पोलिसांनी सदर ठिकाणी जाऊन पंचनामा करून प्रेत ताब्यात घेतले आणि जागेवरतीच स्पॉट पंच स्पॉट पोस्टमॉर्टम करण्यात आले त्या अनुषंगाने व्यक्ती यांची दिलेल्या फिर्यादीवरून राहता पोलीस स्टेशन येथे सहाशे शास, पासष्ट ऑबिक तेवीस भारतीय दंड संहिता कलम तीनशे दोन दोनशे प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास एपीआय कैलास वागीत करीत आहेत घटना कधी सर ही घटना अकरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस आणि त्याच दिवशी त्यांनी पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने प्रयत्न इरिगेशन बांगला येथील मागच्या बाजूचे ऊस आहे ऊसाच्या शेतामध्ये टाकलेलं होतं काय मोटिव्ह काय होत्या मोटिव्ह त्याचा तो मयत यांनी आरोपी त्याच्या पत्नीवरनं काही शिवीगाळ केलेली होती आणि गाडीचं स्विच खराब केलं असं तात्कालिक कारणावरनं त्यांनी गुन्हा केलेला आहे एस्थान मीडियासाठी प्रतिनिधी महेश भालेराव राहात